परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 5 July. इंद्रिय निग्रह. परमार्थामध्ये इंद्रिय निग्रहाला खूप महत्त्व आहे. अर्थात इंद्रिय निग्रह म्हटल्यावर घाबरून जाण्याचे कारण नाही. त्याचा नेमका अर्थ आपण पाहूयात. एखाद्याला गोड खाण्याची फार आवड असेल आणि अचानकपणे जर त्याने उद्यापासून सर्व गोड पदार्थ खाणे बंद करण्याचा निर्णय घेतला तर त्याला फार कठीण जाईल. त्याला खरोखरीच मनाची अत्यंत खंबीरता पाहिजे, नाहीतर थोड्या दिवसांनी दुप्पट गोड खाण्याची सुद्धा शक्यता असते. त्यापेक्षा फारशी जाणीव होऊ न देता हळूहळू मनाला सवय लावावी. प्रथम खाण्यातील गोडाचे प्रमाण 2 चमच्यांवरून 1 चमचा करायचे, मग हळूहळू एक एक पदार्थच बंद केला तर कालांतराने त्या विषयीची आसक्ती पूर्णपणे जाऊ शकते आणि नियमही कायमचा टिकू शकतो. त्या वस्तूविषयीचे आकर्षण संपले आणि मनाने ठरवले तरच हे साध्य होऊ शकते. बळेच इंद्रियांचा निग्रह करण्याचा प्रयत्न केला तर कधीकधी आवश्यक उपभोगांसाठी मन बंड करून उठण्याची शक्यता असते. विषयांपासून संपूर्णपणे लांब राहणे कदापिही शक्य नाही, कारण मग देहच राहू शकणार नाही. अगदी हिमालयात गेलो तरी मनातील विषय जातीलच असे नाही. पूज्य वरदानंद भारती, पूज्य अनंतराव आठवले एक गोष्ट सांगत. पूर्वी उत्तरकाशीच्या पुढे हिमालयात प्रवास करत असताना वाटेत त्यांना एक साधू भेटले. शहरातून कुणी भेटायला आले आहे असे वाटून साधू महाराजांनी त्यांचे स्वागत केले. त्यावेळी स्वामी वरदानंदांनी त्यांना जवळचे काही खाद्यपदार्थ देऊ केले. ते पाहून साधू म्हणाले, ये नहीं चाहिए, कुछ लड्डू जलेबी है या नहीं? अशी गोष्ट सांगून ते म्हणत, जगाच्या पाठीवर कुठेही गेलो तरी मनात विषय असतील तर त्यापासून अलिप्तता साधू शकत नाही. त्याकरिता देह, मन, बुद्धीला आवश्यक तेवढे विषय पुरवून मोकळे व्हावे व मनाने अखंड तुका म्हणे पायी जडोनी ठेलो तुझे ठाई असा भाव असावा.
इंद्रियांना आत्मोन्नतीकडे नेणाऱ्या विषयांची गोडी लावावी. Tukaram maharaj म्हणतात, तुम्ही घ्या रे डोळे सुख, पहा विठोबाचे मुख. तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण. मना तेथे धाव घेई, राहे विठोबाचे पायी. अशा रीतीने सर्व इंद्रियांचा मोहरा भगवंतांकडे वळवण्याचा प्रयत्न करावा. मनाला निर्विषय आनंदाची गोडी लावावी. ध्यानामध्ये, नामामध्ये मन क्षण क्षण परमात्म्याचा आनंद अनुभवायला लागले की मग विषयांचे भय राहत नाही. रामकृष्ण परमहंसांची गोष्ट आहे. कलकत्त्याला ते एका जमीनदाराच्या घरी गेले होते. तिथे मोठा ऐशारामी थाट होता. रामकृष्णांनाही किनखापाचे कपडे घालून हुक्का ओढण्याची लहर आली. त्यांचे शिष्य मथुरा बाबू यांनी त्यांना सर्व काही पुरवले. डोक्यावर जरीची टोपी, किनखापाचे कपडे घालून गादीवर बसून हुक्क्याचे 2-4 झुरके ओढल्यावर रामकृष्णांनी ती हुक्क्याची नळी फेकून दिली. अंगावरची भरजरी वस्त्रे काढून ते त्यावर नाचले आणि स्वतःशीच म्हणाले, मना, हाच विषयांचा क्षुद्र आनंद, समजलं? आता तू यातून बाहेर ये. अशा वेळी रामकृष्णांनी त्यावेळच्या विषयसेवनाच्या इच्छेचे दमन न करता त्याला सामोरे जाऊन ती इच्छा तिथेच संपवली. समर्थांचे अशा प्रकारचे खीर खाण्याच्या इच्छेविषयीचे उदाहरणही आपल्याला माहीत आहे. परमार्थ मार्गात वेगाने प्रगतीसाठी इंद्रिय निग्रह हे अत्यंत उपकारक असे साधन आहे. मोठ्या युक्तीने ते साधावे. परमहंस सद्गुरू स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.